श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की उद्या आहे संकट चतुर्थी. तर संकट चतुर्थीची पूजा आपल्या घरामध्ये कशी करायची आहे, गणपती बाप्पाला कोणकोणत्या गोष्टी आवडतात त्यासुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आपण गणपती बाप्पाची पूजा करणार आहोत. तर लक्षात ठेवा, गणपतीची आपल्या घरामध्ये मूर्ती असते, तर मूर्ती एका तामणामध्ये एका ताटामध्ये घ्यायची आहे. नंतर पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं सोडत असताना अकरा वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती की नित्यसेवामध्ये गणपती अथर्व शीर्षक एक्केचाळीस पेज नंबरवर आहे, ते आपल्याला पूर्ण म्हणायचं आहे आणि फलश्रुती म्हणत असताना हात जोडायचा आहे. तर मी फक्त तुम्हाला दाखवत आहे, अशा रीतीने तुम्हाला गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. लक्षात ठेवा, आधी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता सुरू करू आपण गणपती अथर्व शीर्षक. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयावह देवाः भद्रं पश्चिमा जत्राः स्थिरेः अंगे तुष्टवासः तनुभिः वेशमः देवयितु यज्ञायु. ओम स्वस्ति न इंद्रो वज्रश्रवा स्वस्ति न पुष्पा विश्ववेदाः स्वस्ति न साक्षु अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति धातु. ओम शांती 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 शांती. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्ष त्वमसि त्वमेव केवल कर्तासि त्वमेव केवल धर्तासि त्वमेव केवल हर्तासि त्वमेव स्वखलिद्ध ब्रह्मासि त्व साक्षाम्य नित्यः. अशा रीतीने आपल्याला गणपती अथर्व शीर्षक पूर्ण म्हणायचं आहे, ती म्हणजे पेज नंबर बेचाळीसपर्यंत. ते झाल्यानंतर आपली गणपती बाप्पा जी आहे त्यांना स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ एका कपड्यानं पुसून घ्यायचं आहे आणि त्यांना स्थापन करायचं आहे. खूप जण वेगळी पूजा मांडणं करतात, तर मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी देवघरामध्ये जशी पूजा आपण करतो, ज्यांना उपवास असो नसो, जी संकट चतुर्थीचा उपवास करतात त्यांनी वेगळी पूजा मांडली तरी चालेल, आणि जर ज्यांना पूजा वेगळी मांडणं होत नसेल तर आपल्या देवघरामध्ये अशा रीतीने पूजा केली तरी चालेल. तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की खाली आधी अक्षदा ठेवायच्या आहेत, चौरंगा असेल किंवा काही असेल त्याच्यावर, आणि नंतर थोडंसं हळदी कुंकू त्याच्यावर ठेवायचं आहे. नुसत्या पांढऱ्या अक्षदा कधीच ठेवायच्या नाहीत. नंतर आपली मूर्ती त्या ठिकाणी ठेवायची आहे. अशा रीतीने आधी स्थापना करायची आहे. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपण चंदन लावून घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायचं करायची आहे. नंतर थोडेसे अक्षदा अकरा असले तर अकरा वरून तुम्हाला अर्पण करायचे आहेत. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लाल कलरचं फूल आपल्या गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. लक्षात ठेवा, लाल कलरचं म्हणजे आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. आता माझ्याकडे गुलाबाचं आहे म्हणून मी गुलाबाचं ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती की खोबरं आणि गूळ ठेवला जातो प्रसाद म्हणून, तर तो मी आता माझ्याकडे फक्त गूळ नाही आहे, साखर असल्यामुळे मी साखर ठेवत आहे, पण उद्या तुम्ही संकट चतुर्थीचा गूळ ठेवायचा आहे. अशा रीतीने खोबरं आणि आपल्याला खोबरं आणि साखर ठेवायची आहे किंवा गूळ ठेवायचा आहे. अशा रीतीने पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला धूप दीपसुद्धा दाखवायची आहे. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की गणपती अथर्व शीर्षक झाल्यानंतर आपल्याला फलश्रुती म्हणायची असते. फलश्रुती हात जोडून म्हणायची आहे. एतदश शीर्षयोधीते स ब्रह्मभूया कल्पते स सर्वत सुखमेधते स सर्व विघ्ने बाधते स पंचमहा पापात्व मुच्यते सायमधि यानो. अशा रीतीने पूर्ण आपल्याला फलश्रु फलश्रुती म्हणायची आहे. शेवटी ओम शांती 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 असं म्हणायचं आहे. ह्या हे अशा रीतीने आपल्याला गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. ही जी तामणातलं पाणी आहे ती आपल्या घरातल्या सगळ्यांनी प्यायचं आहे. घरातली मुलं असतील, मुली असतील, जी असतील ती मग जी असेल ती. नंतर आरती करून घ्यायची आहे. आरती आपल्याला करायची आहे गणपती बाप्पाची. ही जी आपली दुर्वाची पेंडी आपण जी म्हणजे दुर्वा जी आहेत एकवीस एकत्र करून जी आपण गाठ बांधलेली असते, ही जी दुर्वा आहेत एकवीस, तर त्याचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. ज्या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल किंवा असं वाटतं आपल्याला की आपल्या घरामध्ये कोणती अडचण असेल, काही असेल, ती दुर्वा आपल्याला हातामध्ये अशा रीतीने ठेवायच्या आहेत. थोड्याशा अक्षदा आपल्या हातामध्ये उजव्या हातामध्ये ठेवायच्या आहेत अशा रीतीने. आणि तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. आणि नंतर ही जी दुर्वा आहेत ह्यांच्या आपल्याला नतमस्तक व्हायचं आहे आणि ही जी दुर्वा आहेत ह्या आपल्याला गणपती बाप्पावर अशा रीतीने ठेवायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला साधी पूजा मांडणी करायची आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते पण मला तुम्ही नक्की सांगा. अशा रीतीने पूजा मांडणी करायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही वेगळी पूजा मांडली तरी चालेल, वेगळा चौरंग, त्याच्यावर गणपतीचा फोटो, त्याचबरोबर तुम्ही जी गणपतीची मूर्ती आहे त्याच्यावर अभिषेक करून ती तुम्ही वेगळ्या पूजे मांडे पूजा मांडली असेल तर त्याच्यामध्ये स्थापना करू शकतात. आणि अशा रीतीने पूजा मांडणी करायची. नंतर तुम्ही आपल्या गणपती बाप्पाला जी त्यांच्या आवडत्या वस्तू आहेत त्या अर्पण करायच्या. त्याच्यामध्ये दुर्वा असते, लाल कलरचं फूल असेल जास्वंदाचं, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती की त्यांना मोदक खूप आप आवडतात, ते मोदकसुद्धा तुम्हाला उद्या दाखवायचे आहेत, अर्पण करायचे असतील अकरा, एकवीस, एकशे आठ जशी तुमची इच्छा असेल तशी. आणि आपली जी इच्छा असते की ती जी पाणी मी अभिषेक केलेला आहे ती पाणी तुमच्या घरातल्या सगळ्यांनी प्यायचं आहे. जी आजारी व्यक्ती असेल, तुमचे मुलं शाळेच्या प्रगतीमध्ये आपल्याला वाटते की त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी, त्यांना ती पाणी पाजायचं आहे, म्हणजे त्यांना पहिला द्यायचं आहे. जी तुम्हाला वाटतं की आपण हे जी पाणी तुम्ही सगळ्या घरातल्या सर्व कुटुंबातल्या कुटुंबातल्यांनी पाणी ते प्यायचं आहे. त्याचबरोबर ही जी दुर्वा आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर ठेवायच्या त्याच्या आधी आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. एकशे आठ वेळा ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः हा मंत्र जप करायचा आहे आणि ही दुर्वा आपल्याला आपल्या गणपती बाप्पाला अर्पण करायच्यात. अशा रीतीने साधी सोपी पूजा मांडणी करायची आहे, लक्षात ठेवा. आणि लक्षात ठेवा, ज्यांना उपवास आहे किंवा नसेल, म्हणजे जी संकट चतुर्थी धरतं आणि जी धरत नाही त्यांनी सुद्धा अशा रीतीने पूजा मांडणी करायची आहे. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू उद्या नक्की अर्पण करा. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.